हॅलो फ्रेंड्स, तर मी आत्ता निघालोय आपल्या मिनी बुलेटवर. हे बघा. मिनी बुलेट आहे, मिनी बुलेट. हस मत पगली प्यार हो जाएगा म्हणा. आणि दुसऱ्या साईडला आहे पहा पण प्रेमाने. कुणाला, बैलाला बघायचं का प्रेमाने? <laughs> गाडीला बघायचं का बैलांना बघायचं? त्याच्यात तर कोणच नाही प्रेमानं बघणार. बैलच बघावं लागेल आता. पहा पण प्रेमाने म्हण. अवघड. ओनली पिकअप लवर नाद करा. मित्रांनो, गावाचं नाव आहे टाकविकी. बघा, पंचायत कशी उभारली आपली गाडी. इथं पण पाऊस पडलाय, थोडंसं चिखल असल्यामुळं समजून आलं. ग्रामपंचायत ताकविकी. या झाडांची सावली थोडी वेळ राहते गाडीवर आणि त्याच्यानंतर नंतर ऊनच ऊन. आल्यापासून आत्तापर्यंत जेवण वगैरे केलं. आता आपलं जार आणि जेवण करून निघालो. हो का आबाळ. गावाचे नाव आहे तोरंबा. दररोज आबाळ दिसायला लागले, पण का पाऊस आम्ही जायच्या अगोदर अगोदरच पडून मोकळं व्हायला. आम्हाला तर कुठंच गटना पाऊस. आले बाबा एक एक थेंब. ऐकलं, ऐकले देवानं ऐकले. बाळ तर हळूहळू भयानक वाढत चाललंय. आता घरला जायचं म्हणल्यावर अवघडच आहे. हो का, काळा भोर आबाळ. आणि मी फिरायला लागलो.
करून चहा.
अविनाश, ते मागच्या ह्याच्यासारखंच आहे का? मागं नाही का? अथर्व होता.
लवकर गाडी बाहेर काढ. ह्याच्यात. काय राहायचं त्याच्यात?
पाणी साचायला.
हा, गाडी घे मागे. लगे तुला माहित नाही का रे?
असल्या पावसात काय करावं?
हा, गाडी मागे घे.
तर आमचे एकदम कर्तव्यनिष्ठ आणि जबाबदार आमचे टेक्निशियन सुदर्शन माळी. <laughs> एवढा भयानक पाऊस चालू आहे तरी त्यांनी कसलंही काम असू दे आम्ही करतो म्हणून असल्या पावसात गेलेले आहेत. हे बघा, ते गाडीतली बेडशीट घेऊन गेलेत. तर आता त्यांनी वापस फिरलेले आहेत. ऐ, अरे ये. हा, हा. हा, चला. हा, एवढं छान पद्धतीने त्यांनी काम करतात. कुणीकडे बी जावा. आज चांगलं काम करून आलो आपण, त्याच्यामुळं आपल्याला देव प्रसन्न झालंय. हो मॅडम.
बघ मला जरा.
कसलं बाबा भयानक आभाळ आहे आणि पाऊस. ड, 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 ड. यो बाबू, यो का इकडं. ले बाबा, यो का चक तुटून पडले. यो का हे फाटे. असलं पाऊस म्हणल्यावर काय, राना रानानं पाऊस आहे. अरे, अरे, अरे.
तो पत्रे उडून आले ते.
हा?
पत्रे उडून आले.
अरे, अरे, अरे. वारं तर नाही की रे, फक्त पाऊस चालू आहे वरून. बाबा, हे का पाणी.
मोबाईल ठेवा बरं. मला एक तर वाईट आहे माझा. बंद करा ते मोबाईल.
ए, हे बघ पाणी. हे बघ पाणी. रानात समुद्र तयार झालाय का काय? हा? आता वाढलं पाऊस. अख्ख्या रानानं पाणी आहे, ती बी भयानक. हो का? बाबा, बाबा, बाबा. एकच पाऊस आला आणि चांगलं कल्याण करून गेलं आमचं बा. इकडं काहीच पाऊस नाही, इकडं रानानं पाऊस आहे. वायपर खराब झाला आमचं, फुकट वायपर खराब झालं. अवघड आहे, नुसतं नुकसान नुकसान होऊ राहिलं ह्या महिन्यात.
पाऊस नाही इकडं.
हा, मग काही सुद्धा नाही इकडं, तिकडं रानातून पाऊस चाललाय.
चाल रे चाल पच. एवढं भयानक तिकडं पाऊस असून आमच्या गावाकडे थोडं सुद्धा पाऊस नाही. बघा का रस्ता सुद्धा आहे का, काही सुद्धा नाही रस्त्यावर. दिवसभरची ड्युटी संपली मित्रांनो, आता निघालो घरला. हे आपलं वाघ, हे आपला वाघ वैभव कांबळे.